मित्रांनो, एक प्रेक्षणीय बिनजोड झाली आणि नक्कीच आपला वरदान आणि शंकर घरचा साज पळाला आणि शं- नक्कीच एक मोठा विजय झाला. शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा नाव सांग ना.
नाव अ, माझा रुपेश भांडे आणि बैलाचं शंकर वरदान पन्नास पन्नास सोनारपाडा.
नक्कीच अं, एक अं, सोनारपाड्याचं नाव वरती नेण्याचा प्रयत्न आपल्याला गेल्या वर्षी पण बघितलं, एक, अं, वेगळी छाप सोडलेली वरदाननी. तर या वर्षी दादा वरदान थोडंसं आपल्याला मैदानामध्ये कमी दिसत होता.
अ, वै वरदान थोडासा आजारपणात असल्यामुळे आपण अ, काही दिवस त्याला काढला नव्हता, पण आपण पण घाई न करता योग्य तो निर्णय घेतला आणि आता सलग दोन गुलाल झाले आपले याच सात आठ दिवसामध्ये, तर चांगला आनंद वाटतोय.
हम्म. हम्म. दादा नक्की दादा नक्की काय झालेलं वरदानला की आपल्याला?
वरदानला थोडा पायाचा प्रॉब्लेम होता आणि थोडा फऱ्यामध्ये बैल उतरलेला, पण वे योग्य ती ट्रीटमेंट केली अ, डॉक्टरांनी आणि बै बरेच दिवस अ, बैल आरामावर होता, तर चांगला फरक पडला बैलाला.
दादा कुठला डॉक्टर होता आणि बैल सध्या होता कुठं?
अ, बैल होता वाटेगावला होता आणि डॉक्टर आपले तिकडचे डॉक्टर होते, म- बल्लाळ डॉक्टर म्हणून, अ, चांगली ट्रीटमेंट करतात आणि नक्कीच अ, त्याचा फळा आता आम्हाला भेटतोय.
हम्म. अं, दादा शंभर टक्के रिकवर झालाय का आपला बैल?
अ, बैल नक्की शंभर टक्के रिकवर झालाय आणि बैलाला सराव पण चालू होता, पवनी चालू होती आणि बैल आता त्याच जोशामध्ये काढल्यावरती निघतो आणि ब- गेल्या वर्षीसारखा योग्य तो आपण अ, पै पैरे वगैरे करून चांगले नियोजन करू.
अं, दादा पैऱ्याला आपण बघितलं की दोन्ही वेळेला आपली घरची गाडी पळाली, त्या पैऱ्याला प्रॉब्लेम वगैरे येतात का?
पैऱ्याला प्रॉब्लेम म्हणजे आपल्या अ, मो जे आपण पैरे मागत होतो, एक दोन बैलांना आपण मागितलेल्या का, परंतु त्यांचे काही नियोजन झाल्यामुळे त्यांनी आपल्याला अ, पुढच्या अड्ड्यामध्ये देऊ असे बोलत होते. मग आम्ही ठरवलं आमची दोन्ही बैलं एकत्र चांगली पळतात, परंतु थोडीशी त्यांची टेम्पोमध्ये थोडी मारामारी झालेली, तर ते जुकारामध्ये घुसताना जरा अ, घाबरतो वरदान त्याला, म्हणून आम्ही एकत्र गाडी पळवायचा विचार नव्हता.
हम्म.
पण आता सध्या आम्ही दोन गुलाल चांगले घेतले आणि निर्णय आमचा योग्य ठरला, आम्हाला चांगला वाटतंय.
दादा वासरू पण एक तुमच्या दावणीला आलाय, त्याच्याबद्दल सांगा ना जरा.
वासरा आमच्या दावणीला अजून तीन आहेत आणि घ- घाटावरती दोन आहेत, म्हणजे टोटल आमची सात बैल आहेत आणि एक गाय आहे.
असं. म्हणजे येणाऱ्या कालामध्ये आपल्याला परत अं, ती वासरा बिंजोडला
नक्कीच बघायला भेटतील आणि घाटावरती तो वासरू सुद्धा चांगला आहे आणि त्याला आपण अ, शेवटच्या एक दोन महिन्यासाठी आणू आणि तोपर्यंत आपली जी घरामध्ये आहेत गोट्यामध्ये पाच बैल त्यांनाच पळवू.
हम्म. अं, दादा वरदान आता दुसरा आहे ना?
वरदान आता चौसा झालेला आहे.
चौसा झाला. मग आता हाईट पण त्याची एकदम मस्त झाली. काय बोलताय त्याच्या फिटनेस बद्दल? कारण का आता एवढे दिवस आराम होता, मग आरामामुळे त्याला काही प्रॉब्लेम वगैरे नाही ना?
बैल आरामावर होता, परंतु अड्ड्यामध्ये त्याला आणत नव्हतं, पण सराव त्याचा चालू होता, पवनी वगैरे चालू होती, म्हणून त्याची फिटनेस जशी पाहिजे तशी आहे.
आणि स्पीड वगैरे कसा लागला?
स्पीड आता चांगलाच लागला आणि घरची गाडी आम्हाला दोन पावलं कमी पळाली तरी चालेल, परंतु दुसऱ्याच्या प- पैऱ्यांच्या वेटिंगला थांबण्यापेक्षा आपली घरची गाडी चांगली बोलते.
मग दादा येत्या सव्वीस तारखेला कसं काय नियोजन असेल?
येत्या सव्वीस तारखेला आपण अ, चांगलंच नियोजन करू आणि आपल्याला ही गाडी पण चांगली पळताना वाटले कधी आम्ही घरची गाडीसुद्धा पळू शकतो.
हम्म. अं, दादा आज बघतोय तुमच्या सोबत एवढी सगळी अं, मंडळी असतात, तुमचे सहकारी असतात, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
सहकारी सगळी घरातलीच अ, माणसं आहेत, कोणी असं लांबचं नाही आहे आणि सगळे वरदान निघाल्यावर सगळ्या अड्ड्यामध्ये आणि गोट्यामध्ये असतात नेहमी.
हम्म. दादा काही दिवसा अगोदर ना अं, वरदानचा फॅन बेस एकदम हाय होता, पण आता कुठेतरी तो मिस करताय का तुम्ही?
अ, व कसं सध्या सोशल मीडियावरती वरदान अ, जास्त नव्हता, त्याच्यामुळे फॅनबेस थोडा हल्ला होता, परंतु बैल आजारपणात होता.
हम्म.
आपण काय मुद्दाम बैलाला काढत नव्हतो किंवा घाबरलेलो या हा कसं- कोणताही प्रकार नव्हता. बैल आजारपणात आपण योग्य तो निर्णय घेतला आणि थांबून ठेवलेला, त्याचा फळ आता आपल्याला भेटतोय.
हम्म. नक्कीच दादा दोन अं, ब- दोन वेळा पलवला आणि दोन्ही वेळा चांगला पळाला.
त्यांचे काही अडचणी असतील किंवा त्यांचे विचार अ, जुळत नसतील अ, त्यांच्या पोरापोरांचे, त्याच्यामुळे तो पैरा जुळून नाही आला. परंतु आमची घरची गाडी चांगली पळाली, आम्हाला त्याच्यापेक्षा जास्त आनंद आता वाटतोय.
अं, नक्कीच दादा खूप सारे शुभेच्छा असतील येणाऱ्या काळामध्ये वरदान असंच नाव करावं आणि असंच तुमच्या चेहऱ्यावरती हास्य ठेवावं हेच. आज बघतोय विशाल दादा स्वतःची म्हणजे गाडी खेळत होता, पण अं, ती टाकून तुमच्याकडे आला, काय बोलतो विशाल भाऊ बद्दल?
विशाल म्हणजे तो या बैलाचा मालकच आणि विशाल आपला घरचा आहे, भाऊ आहे आपला.
हम्म.
आणि त्याला कधीही सांगितलं आपली वासरं पण वरदानच असल्यावर तो येतो असं नाही, आपली कोणतीही वासरं छोटीशी अ, किंवा घरातलं कोणतंही काम असू दे, तो आपण आपल्या एक फोनवरती लगेच घरी येतो आणि असंच त्याचा सपोर्ट असतो आणि त्याच्या सगळ्या फॅमिलीचा सगळ्याला सपोर्ट असतो. असं नाही तो एकटाच येतो, सगळा ग्रुप येतो आणि ग्रुप खूप मोठा आहे. अजून गंधारीची पोरं आली नाही आहेत, म्हणजे ती काही काल कालच्या अड्ड्यानिमित्ताने सिन्नरला गेलेली आहेत, परत अ, तुर्भेची पोरं आहेत, दावडीची पोरं आहेत, बरीच म- मंडळी आपली आणि चांगलं वाटतंय.
हम्म. नक्कीच दादा शुभेच्छा असतील अं, येणाऱ्या नियोजनासाठी आणि सव्वीस जानेवारीला एक अं, प्रेक्षणीय बिनजोड देखील बघायला भेटणार, त्यासाठी शुभेच्छा असतील तुम्हाला. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद आणि तुमचाही आम्हाला असंच प्रेम राहो हीच तुमच्याकडे अपेक्षा करतो.
धन्यवाद.